श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जळगाव विभागातर्फे आज दिनांक बारा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता जळगाव शहरातील हॉटेल क्रेझियम येथे श्री दुर्गामाता तोड या विषयावर संभाजी भिडे गुरुजी यांची आज जाहीर बैठक घेण्यात आली असून जाहीर बैठकीमध्ये जळगाव जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमधील धारकऱ्यांसोबत हजारोंच्या संख्येने यावेळी या बैठकीमध्ये संभाजीराव भिडे गुरुजी हे बैठक घेणार असून नुकतेच त्यांच्या जळगावमध्ये
आमदार सुरेश भोळे यांच्या हस्ते जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनी येथील हनुमान नगरमध्ये आज गटारीसह विविध विकास कामांचे भूमिपूजन बारा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता यावेळी करण्यात आले. याप्रसंगी आमदार सुरेश भोळे, माजी महापौर सदाशिवराव ढेकळे, विनोद मराठे यांच्यासह परिसरातील नागरिकांची यावेळी उपस्थिती होती.
मॅडमचा जास्त जास्त पाठपुरावा आहे बरं.
आगमन झाले. त्यांचे यावेळी जोरदार स्वागत करण्यात आले.
मामा, प्रभाग क्रमांक चौदा हनुमान नगर येथे अ, गटरीचे तुम्ही उद्घाटन केलेले आहेत, काय सांगाल?
अ, नमस्कार. आदरणीय माजी महापौर ढेकळेदादा, विनोद मराठे, घुगे पाटील, सर्व नागरिक इथे आलेले आहेत. आज गटरीचं भूमिपूजन झालेले आहे. काही मागच्या काळात रस्ते झालेले आहेत, पण लोकांची नाराजी आहे की मागच्या वेळेला रस्ते बरोबर झाले नाही. मी अधिकाऱ्याला सूचना दिलेली की याची माहिती आम्हाला उद्या द्या. वरचा सिलकोट राहिलेला आहे असं दिसतंय आणि मला वाटतं याचं जोपर्यंत ठेकेदाराचं पूर्ण पेमेंट काम होत नाही तोपर्यंत पेमेंट देऊ नये असं अधिकाऱ्याला सूचना दिलेल्या आहेत. पण हळूहळू मला वाटतं नक्कीच जो विकास आहे टप्प्याटप्प्याने पुढे जाण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
या ठिकाणी जे गटरीचं काम आहे ते कशा पद्धतीने आणि अ, म्हणजे नागरिकांचा एक सवाल आहे की बा निष्कृत दर्जा असं नाही झालं पाहिजे, बा उत्कृष्ट दर्जा.
असं आहे की खरं राहिलं असेल तर आमदार असेल, खासदार असेल का नगरसेवक असेल, आम्ही फक्त निधी आणण्याचं काम असतं. बाकी जे काम आहे ते महापालिका प्रशासनाचं जबाबदारी आहे, त्यांनी उभं राहून काम करून घ्यायचं. ठेकेदार कोणी का असेना, काम चांगल्या पद्धतीने व्हावं ही पद्धत आहे आणि त्याला जर चुकीचं असेल तर मला वाटतं त्याचं पेमेंट व्हावं. आम्ही दहा वेळेस सांगितलं की थर्ड पार्टी ऑडिट केल्याशिवाय कोणाही ठेकेदाराचं पेमेंट देऊ नये असं आम्ही महासभेतही बोललेलो आहे, डी पी टीच्या मीटिंगमध्ये बोललेलो आहे, पत्रव्यवहार केलेला आहे. पण खरी मो-, जळगाव महापालिकेची प्रशासनाची जबाबदारी आहे, कारण हा एक तर निधी मिळत नाही, कुठून तरी निधी मिळतो आणि त्याच्यामध्ये जर असे चुकीचे काम होत असतील तर ती कारवाई त्या अधिकाऱ्यांकडून मला वाटतं तो जो खर्च आहे तो अधिकाऱ्यांकडून वसूल केला गेला पाहिजे.